शिवसेना भाजप RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार कुलदीपक रामदास शेंडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ 19 नोव्हेंबर रोजी धाकटी पंढरी ताकई येथील विठू माऊलीच्या दर्शनाने करण्यात आला. यावेळी शिवसेना भाजप RPI महायुतीचे उमेदवार उपस्थित होते. तर कुलदीप शेंडे यांच्या जयघोषानं संपूर्ण ताकई परिसर दणाणून गेल्याने सर्व महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. यावेळी ताकई परिसरात महिला भगिनींनी कुलदीप शेंडे यांचे औक्षण करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्याचे पाहायला मिळाले.
शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवसेना, भारतीय महायुतीचा, आपली निशाणी. आवाज दे, आवाज राज, आवाज दे जोरसे. कुलदीप भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुलदीप भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे येऊन येऊन येणार कोण? अरे भाऊला सांगा, भाऊला सांगा, अरे भाऊला सांगा, एकच वादा. येऊन येऊन येणार कोण?
आपल्या खोपोली आणि खालापूरकरांचं, कर्जतकरांचं, सर्वांचं जे श्रद्धेचे स्थान आहे धाकटी पंढरी, धाकटी पंढरी आपलं जे विठ्ठल रखुमाईला आम्ही नमन करून आम्ही या शिवसेना BJP RPI युतीचा आज पूर्णपणे प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे. आजचा या संपूर्ण उमेदवार आणि आमचे कार्यकर्ते आहे तो जोशपूर्ण पूर्ण वातावरणामध्ये आम्ही हे पूर्णपणे त्याचा नारळ फोडलेला आहे. त्याचबरोबर या तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो, कार्यकर्त्यांचा जोशपूर्ण संपूर्ण हे बघून त्यामध्ये खोपोली नगरपालिकेवर शिवसेना BJP युतीचा, RPI युतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.